आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्र तयाचा हो हो आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. फक्त हा अभंग आम्ही फक्त नाचण्यावरही घालवला, लक्षात ठेवा. कधी लक्ष दिलं नाही त्याच्या अर्थाकडं. हा, विचारतात लोक आदिनाथ अभंग कधी येईल म्हणून. म्हटलं एवढी तुला घाई का? काय म्हटलं नाचायला मिळतं त्याच्यावर म्हणून. हा अभंग नाचण्यासाठी नाही, त्याची परंपरा पहा, त्या अभंगामध्ये काय सांगितलेले असू द्या. आणि म्हणून अनादी काळापासून असलेला हा वारकरी संप्रदाय, आणि याच्यामध्ये मर्यादा आहे कीर्तनकारांना सुद्धा, याच्यामध्ये कीर्तनकाराला मर्यादा आहे, याच्यामध्ये श्रोत्यांना मर्यादा आहे, याच्यामध्ये सगळ्यांनाच मर्यादा आहे. सोडून द्या. आता आपल्याला कीर्तनाची मर्यादा आहे, त्याच्यामुळं आपण का वेळेची मर्यादा आहे, त्याच्यामुळं आपण जास्त काही विषयाला फाटे पडून चालत नाही. कीर्तनामध्ये भक्तीची, ज्ञानाची, वैराग्याची चर्चा व्हावी. आज पहीला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी नामाचा महिमा गावा का? तर या संपूर्ण विश्वामध्ये परमात्म्याच्या शिवाय दुसरी कोणतीही वस्तू मंगल नाही, लक्षात ठेवा. कुणी विचारलं जगामध्ये काय मंगल आहे? काहीच मंगल नाही जगामध्ये, फक्त एक परमात्माच मंगल आहे. पवित्राणाम पवित्र यो मंगलानांच मंगलम दैवतम दैवतानांच भूतानाम यो यो पितः. परमात्मा पवित्र आहे, मंगल आहे आणि त्याच्यासारखा जगामध्ये दुसरा कुणीही मंगल नाही. आता त्याचं कारण काय? तर जी वस्तू आधी नव्हती, आता आहे आणि पुढे नसणार, त्या वस्तूला कसं काय मंगल म्हणता येईल? परमात्मा मागे सुद्धा होता, आताही आहे आणि पुढे सुद्धा तो राहणार आहे. तीनही काळामध्ये ज्याचा अस्तित्वाचा बाध होत नाही त्याला ईश्वर असं म्हणतात आणि म्हणून तो मंगल आहे. आणि परमात्मा जसं मंगल आहे तसं त्याचं नाव सुद्धा कसं आहे? मंगल आहे. मंगळाचा मंगळ साठा वीट तोटा नेने ते. रामायणामध्ये त्यात भगवंताच्या नामाला मंगल म्हटलेले आहे. मंगल भवन मंगल हारी द्रवऊ सुदशरथ आजर बिहारी, किंवा मंगल भवन अमंगल हारी, उमा सहित जी जपत पुरारी. म्हणजे भगवान शंकर सुद्धा ज्या नामाचा जप करतात असं परमात्म्याचं नाव कसं आहे?
सकल मंगलनिधी, सकल मंगलनिधी, श्री विठ्ठलाचे नामादी आदि, श्री विठ्ठलाचे नामादी.
वा वा श्री विठ्ठलाचे नाम आधी. हा. माऊली म्हणतात तैसा प्रणव भजावा कार्यारंभी. कार्यामध्ये कुठल्याही प्रकारची बाधा येऊ नये, निर्विघ्नपणे कार्य पार पडावं, भगवंताची कृपा आमच्यावर राहावी या हेतूने भगवंताचं नामचिंतन पहिल्या दिवशी करावं, एक मर्यादा ठरलेली आहे. मगाशीच आमचा येताना विषय झाला, केने महाराज माझ्यासोबत तीस वर्ष आहेत. तुमच्या गावात किती वर्ष येतात मला माहीत नाही, पण दशरथ केने हे माझ्यासोबत गेली तीस वर्ष आहेत गायला. एकदा आम्ही माझी कथा संपली आणि सकाळी एका नामवंत कीर्तनकाराचं काल्याचं कीर्तन होतं बरं का, प्रसिद्ध कीर्तनकार. आणि आम्ही काल्याच्या कीर्तनाला गेल्यानंतर तिथं त्यांनी अभंग घेतला बरं का, याजोसाठी केला होता अट्टहास बरं का. कदाचित मला असं वाटतं की त्यांना माहीत नसेल, त्यांचं पहिलं कीर्तन असेल काल्याचं कीर्तन म्हणून.